मी आव्हाडांना आव्हान देतो की खरं तुझ्यामध्ये जर खरे आंबेडकरवाद होता तर तू अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विटंबना का केली? आणि जर आव्हाडानं ह्या ह्याच्यावर जर प्रतिक्रिया दिली नाही तर त्याला महाराष्ट्रात फिरायचं आम्ही बंद करू, असं मी त्या आव्हाडांना आव्हान देतो.
अलीम का बच्चा कड़वा है,
आणि पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बोला आप्पा.
सर्वप्रथम मी रिपाई आठवले गटातर्फे जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो.
ओ अण्णासाहेब.
काल जी महाड इथे जी घटना झालेली आहे ते अतिशय चुकीची झालेली आहे. जितेंद्र आव्हाड हे स्वतःला आंबेडकरवादी आणि ते ॲडव्होकेट आहेत, स्वतः वकील आहेत, तरी त्यांनी जे काल कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी ताबडतोब दलित समाजाची माफी तर मागितलेली आहे, परंतु यापूर्वी त्यांनी जर असं कृत्य केलं तर त्यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, तेवढं आम्ही आवाहन करतो. जाहीर निषेध.
अलीम का बच्चा कड़वा है, अलीम का बच्चा कड़वा है,
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर महामानव की आज आपल्या एकशे पंचवीस कोटीचा देश आज जो आज पुण्या गोविंदानं नांदतोय, अठरा पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी नांदतात, हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमुळे आज आपण सगळं व्यवस्थित आपलं जीवन सुरळीतपणे जगतोय. आणि अशा महामानवाबद्दल जे काल त्यांनी कृत्य केलं, शरद पवार गटाचा हा डॉक्टर आव्हाड नराधम, वास्तविक काल तो म्हणला की आपण पाहतोय त्या टीव्ही मध्ये की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र हे स्पष्ट दिसतंय, मनुस्मृती फार कमी दिसतंय. असं असताना सुद्धा त्याने जे नीच कृत्य केलंय त्याचा जाहीर निषेध निश्चितपणानं करतो.
अलीम का बच्चा कड़वा है,
आणि केवळ हा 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 केवळ केवळ दलित समाजाचा अपमान नाही, एकशे पंचवीस कोटी भारतीयाच्या नागरिकांचा हा अपमान आहे.
अलीम का बच्चा कड़वा है.
आणि अतिशय नीच कृत्य सगळ्यात त्यांनी केलेलं आहे. त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि मी त्याचा जाहीर निषेध जाहीर निषेध करतो. आणि माझी विनंती आहे शासनाला.